नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र मीडिया, प्रत्येक क्षण आपल्यासोबत. आज उरुळी कांचनमध्ये मतदार राजामध्ये अतिशय उत्साह पाहण्यास मिळाला. अतिशय मोठ्या संख्येने मतदान करण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली आहे. मात्र अतिशय शांततेत ही मतदान प्रक्रिया पार पडताना दिसत आहे.
नमस्ते, मी युवराज पंडितराव कांचन, माजी उपसरपंच उरुळी कांचन. उरुळी कांचन अ, मधील या बूथ ठिकाणी थांबलो होतो आपण. महात्मा गांधी विद्यालय या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. जवळजवळ या ठिकाणी फार उत्साह दिसत आहे सकाळधरून. अजूनही लोक दुपारी नंतर ओघ वाढेल. साधारण सत्तर टक्क्यापर्यंत मतदान होण्याची अपेक्षा आहे. या ठिकाणी नवीन चेहरा उमेदवार माऊली कटके हे राष्ट्रवादीकडून घड्याळ चिन्हावर उभे आहेत. त्यांच्या बाजूने या ठिकाणी निश्चितच चांगला कल दिसतो. तरुणाई त्यांच्या मागे उभे आहे. हे निस्वार्थी चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
उरुळी कांचनमध्ये तरुणांचा अतिशय उत्कृष्ट असा पाठिंबा अजित पवारांच्या पक्षाला आहे आणि त्यामुळं माऊलीसारखा एक तरुण कार्यकर्ता आहे, लोकांना परिवर्तन पाहिजे म्हणून त्या ठिकाणी उरुळी कांचनच्या तरुणांनी ही गावची इलेक्शन गाव गावातलं वातावरण हातात घेतलेलं आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणी तरुणांच्या पाठिंब्यामुळे जास्तीत जास्त मतदान हे घड्याळाला होईल असं एकंदरीत वातावरण दिसतंय.
पुढील मतदानविषयक जाणून घेण्यासाठी पाहत रहा महाराष्ट्र मीडिया, कारण महाराष्ट्र मीडिया प्रत्येक क्षण आपल्यासोबत.